नमस्कार, मी मनोहर जगताप, महाराष्ट्र शासन जिल्हा व राज्य युवा पुरस्कार तथा भारत सरकार राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेता. दिनांक सतरा जून रोजी मातोश्री बहुउद्देशीय संस्था संचलित गोरक्षनाथ इंग्लिश मीडियम स्कूल आणि गोरक्षनाथ प्राथमिक विद्या मंदिर या शाळेचा तेरावा वर्धापन दिन. या शाळेच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त शाळेच्या संचालक तसेच शाळेचे सर्व शिक्षक वृंद यांना हार्दिक शुभेच्छा. मातोश्री बहुउद्देशीय संस्था संचलित गोरक्षनाथ इंग्लिश मीडियम स्कूल आणि प्राथमिक विद्या मंदिर या शाळेतून अनेक विद्यार्थी हे वेगवेगळ्या क्षेत्रात आज कार्यरत आहे. या शाळेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना उत्तम असं प्राथमिक शिक्षण दिले जातं. त्या शिक्षणातून अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहे. शाळेच्या भावी वाटचालीसाठी अनेक अशा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.